बोचरी टीका केली. इंदापूरचा आमदार कमी बोलतो, कमी जाहिरात करतो असं भरणेंनी म्हटलंय. फ्लेक्स कमी लावतो पण तुमचा आमदार झोपलेला नाही असंही भरणेंनी म्हटलंय.
तुमचा आमदार झोपलेला नाही हे नेहमी लक्षामध्ये ठेवा. त्यामुळे जेवढं चांगलं करता या तालुक्यासाठी, जेवढ्या योजना चांगल्या आणता येईल या तालुक्यासाठी, गोरगरीब, मागासवर्गीय, अल्पसंख्याक माणसासाठी, सर्वसामान्य माणसासाठी जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी कुठली जाहिरातबाजी न करता, कुठं मोठेपणा न करता, पेपरबाजी न करता तेवढं करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे केलेला आहे. शेवटी एक लक्षात ठेवा, तुम्ही काम करताय, तुम्हाला वाटतं मी एवढं काम करून माझं काय माझं काय, एक क्षण ती खाली जरी कोणी नाही बघितलं ना, वरचा बघत असतो. वरचा म्हणजे कळलं ना, वरचा बघत असतो आणि वरच्याचा आशीर्वाद लय मोठा असतो रे बाबांनो. त्याचं मूर्तिमंत उदाहरण मी आहे. त्यामुळे काळजी करू नका, काम केल्यावर नक्की त्याचं फळ मिळतं.